संगमनेरला अतिक्रमणे हटविले, रस्त्यांनी घेतला मोकळा श्वास. आमदार अमोल खताळ यांच्या सूचनेनंतर सुरू केली अतिक्रमण हटाव मोहीम. संगमनेर Yuva Dhyeya. संगमनेर शहरात वाहतुकीला अडथळा ठरणारी अनधिकृत असणारी अतिक्रमणे तात्काळ हटविण्याची मोहीम राबविण्यात यावी, असे सक्त आदेश आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम आणि पोलीस प्रशासन यांची एकत्रित बैठक घेऊन देण्यात आले होते. त्यानुसार या तीनही विभागांच्या संयुक्त विद्यमाने आज मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सकाळी पुणे रोडवरील प्रवरा नदी पूल ते तीन बत्ती चौकापर्यंत, तर दुपारी लोणी रोडवरील तीन बत्ती चौक ते पंचायत समितीपर्यंत असणारी सर्वच अनधिकृत अतिक्रमणे जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आली. त्यामुळे या भागातील रस्त्यांनी आता मोकळा श्वास घेतला आहे. संगमनेर शहरात वाहतुकीला अडथळा ठरणारी सर्वच अतिक्रमणे काढण्याची मोहीम तात्काळ राबविण्यात यावी आणि शहरातील रस्ते मोकळे करावेत, असे सक्त आदेश आमदार अमोल खताळ यांनी शासकीय विश्रामगृहावर नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन या तीनही विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार संगमनेर नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने शहरातील जवळपास 200 ते 250 अतिक्रमणधारकांना नोटिसा देत तुम्ही तुमची स्वतःची अतिक्रमणे काढून घ्यावी अशा नोटिसा देण्यात आल्या होत्या. नाहीतर 15 जानेवारीपासून शहरातील सर्व अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने पाडण्यात येतील, असे वरील दोन्ही प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आले होते. त्यानंतर काही अतिक्रमणधारकांनी आपापली अतिक्रमणे स्वतःहून काढून घेतली, परंतु अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यास काही अडचण येत आहे का याचा आढावा घेण्यासाठी आमदार खताळ यांनी सोमवारी पुन्हा शासकीय विश्रामगृहावर या तीनही विभागाची एकत्रित बैठक घेतली आणि विनाकारण कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेत आजच्या आज अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करा असे सक्त आदेश दिले गेले. मकर संक्रांतीच्या दिवशी संगमनेर शहरातील पुणे रोडवरील प्रवरा नदीच्या मोठ्या पुलापासून सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता श्याम मिसाळ, संगमनेर उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक कुणाल सोनवणे आणि पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख या तीनही विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी या अतिक्रमण मोहिमेत सहभागी झाले होते. या अतिक्रमण हटाव मोहिमेला दिल्ली नाका परिसरात काही नगरसेवकांनी विरोध केला, परंतु मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने निश्चित करून दिलेल्या खुणेपर्यंत सर्वच अतिक्रमणे निघणार आहेत असे त्या नगरसेवकांना ठणकावून सांगितले. त्यानंतर जेसीबीच्या साहाय्याने तीन बत्ती चौकापर्यंत या एका बाजूची सर्व अतिक्रमणे काढण्यात आली. तर दुपारनंतर ही मोहीम लोणी रोडवरील तीन बत्ती चौक ते पंचायत समितीकडे जाणाऱ्या मार्गावरील एका बाजूची असणारी कच्ची आणि पक्की सर्वच अतिक्रमणे जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आली. त्यामुळे या भागातील दोन्ही मार्गांवर खऱ्या अर्थाने आता मोकळा श्वास घेतला आहे.